ज्या पद्धतीनं बबनराव लोणीकरांनी विधान केलेलं आहे, काय प्रतिक्रिया आहे शिवसैनिक म्हणून?
अतिशय चुकीच्या पद्धतीनं बबन लोणीकरांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत शब्द वापरले. त्यांनी सांगितलं की तुया जो बापाले आम्ही पगार देतो तो नरेंद्र मोदी देतात, तुझ्या मायला जो पगार भेटते तो मोदी सरकार देते, तुझ्या अंगात जे कपडे आहेत, तू जो बूट घालतो तो सुद्धा मोदी सरकार देते. अरे लोणीकर, तुला लाज वाटायला पाहिजे की तू शेतकऱ्यांच्या बाबतीत अशा भाषेत बोलतं. तुला लाज वाटायला पाहिजे की तुला ज्या मतदान करून ज्या लोकांनी निवडून दिले त्यात सुद्धा शेतकऱ्यांचा सहभाग आहे व अशा पद्धतीतलं वक्तव्य या ठिकाणी बबन लोणीकर करत असेल तर त्याचा निश्चितपणे निषेध केला पाहिजे. एवढ्या निषेधावरच नाही तर त्याला चांगली अद्दल घडवल्या गेली पाहिजे. या राज्यात अशा पद्धतीनं बेताल वक्तव्य सध्या